जालन्यामधील धनगर उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि आरक्षणाच्या SC प्रवर्गात समावेश करण्यासाठी त्यांचं हे उपोषण सुरू आहे. दीपक बोराडेंचं आमरण उपोषण अजूनही सुरू आहे अशी ही माहिती. आज उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. आरक्षणाच्या SC प्रवर्गात समावेश करण्यासाठी हे उपोषण सुरू असल्याची माहिती आहे. दीपक बोराडेंचं आज सहाव्या दिवशी सुद्धा आमरण उपोषण सुरूच आहे. जालन्यामधील धनगर उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि दीपक बोराडे यांचं 6 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. दृश्य आपण पाहतोय, धनगर उपोषणाचा आजचा सहावा दिवस, त्यांच्या सुद्धा प्रलंबित मागण्यांसाठी दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण सुरू असल्याची दृश्य आपण पाहतोय.
आरक्षणाच्या अमृतरूपी लाभापासून या जमातीला गेल्या 75 पासून वंचित ठेवलंय, त्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही आमची मागणी आहे. आणि प्रशासन काय, धनगर हा साधा भोळा गरीब रानावनात राहणारा अडाणी समाज आहे, त्याच्यामुळे धनगर समाजाची भीती या प्रशासनाला वाटत नाही. परंतु आज आता आपण इथं आहात, आज दिसेल ट्रेलर, 24 तारखेला ते पिक्चर पाहतील आणि मग प्रशासनाला कळेल की अरे आपण काय विचार करत होतो आणि काय झालं.